या पोराला ना जिडं जावं तिडं सारखंच घरदार. हा आता बसलं मुतत तिथं. अरे अरे
अरे काय करू राहिले? अरे चला ना लवकर.
तुम्ही आले सारे सारे पुढं, आम्हाला ठेवलं मागं तिकडं.
अरे एवढे हत्तीच्या पायाने चालू राहिले हळूहळू. हा आपल्याला लग्नाला जायला टाइम हो राहिलाय.
अहो किती चिखल आहे इकडं.
हा
हा तर चिखलामध्ये पाय भरले तर उलट चप्पल खराब व्हायची.
चपला हातात घ्यायच्या ना. हा
मग असं बचा बचा पाय देत चाला त्या चिखलामध्ये. हा
लग्न लागून जाईल मग डायरेक्ट पत्रवाळ्या गोळा करायला जावं लागेल आपल्याला. हा
असं नाही हो, पण थोडं लवकर निघायचं, पावसा पाण्याचे दिवस आहे.
आता ही अर्पिताने एवढी भारी नऊवारी घातली. हा आणि आरवने असं काय गबाळ्यावानी? हा एवढे जुने कपडे घातले का? तुला कपडे नव्हते का?
हे पोर आहे ना इज्जत घालूच निघाले. हा
बांग नाही पाडेल का काही नाही? हा
त्याला मी चांगला ड्रेस आणले, तिकडे खाटा ठेवला होता, त्याला म्हटले घाल रे. हा तर ऐकलं नाही, रडत बसला किती टाइम.
अरे अरे काय असं येड्यावानी वागू राहिले तू? हा
मला हेच कपडे आवडले जे मला घातले.
अरे आज आपण कुठं चाललोय? लग्नाला चाललोय, ते बी मामाच्या लग्नाला चाललोय. हा आणि असं गबाळ्यावानी राहिल्यावर लोक मला नाव ठेवतील, तुला नाही ठेवणार.
तो म्हणतो मामाने मला ड्रेस नाही घेतला म्हणून मला ड्रेसच नाही घालायचा.
अरे मामा गरीब आहे, हा लक्षात.
अरे मामाने नाही घेतला पण पप्पानी तर घेतला होता ना, मग घालायला काय हरकत आहे तुला? नवा ड्रेस तुला भेटण्याशी मतलब होता ना का हो?
हा चल आपण आहे ना रस्त्याने चालू चालू एखादं दुकान भेटलं की त्याला एक ड्रेस घेऊन टाकू. हा लयच गबाळ्यावानी दिसू राहिलाय तू.
हा चालेल चला. पण लय चिखलामधून आणले हो.
आता रस्ताच नाही, त्याला काय करणार आहे, पाऊस झालाय.
बचा बचा पाय जाऊ राहिले मावाले.
हा काय?
हो बाबू, हो इकडे या.
हा काय
ते तिकडे पाय केवढा मोठा साप बसले.
कुठं?
त्या काय त्या डीपी खाली पहा ना.
डीपी खाली? अरे हो रो बाबो, हे किती पिल्ल आहे त्याला झाले आताच जनली वाटतं बघ ती नागीन. हा पाय ना किती पिल्ल आहे.
हो बापरे एवढे पिल्ल आहे. अरे इकडे पुढे नको जाऊ.
हाय ना लय वाढ आहे बा. हा हा
का हो? कोणत्या जातीचा साप आहे हा?
हाय ना गोनच जातीचाच दिसतोय मला बरं का. कशी जीप काढेल बाहेर पाय ना त्यांनी.
हो बाबू, हो जाऊ नका जाऊ बर का, ती माग लागल.
हा होय विषारी आहे बरं का तो, गोनच जातीचा आहे बरं का अर्पिता.
हा अर्पिता ते बाय किती पिल्ले ग ते.
एक मम्मी ते पिल्ल आलो राहिले. मम्मी किती पिल्ल असेल ग?
मला तो आहे ना 20-25 पिल्लं वाटू राहिले आहे ना.
काय माहिती केवढं. हा मग
अरो मोज रे किती पिल्लं आहे ते. हाय लांबून.
1 2 3 4 5 6 7 8 9 9.
1 2 3 4 5 6 7 आणि मोठा 8 8च रे.
हा नववे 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 नववे.
हो, इकडं पण दोन आहे.
हा आहे स्वतः बाई, हे पण आहे, पाहिजे दोन इकडं.
ते पाहिले नव्हते का?
नाही नाही, किती शांत बसले ते, आपल्या आवाजाने शांत बसले काय ते?
नाही, झोपले वाटतं ते.
हे बाय कसं नाग निफणी काढली.
हो लांब राहना, ते एक तसं माग लागली ना पिक्चर नाही सोडित बरं का.
काय बोलती?
मग तो एक पिक्चर पाहिलं होता मी.
कोणता निगाहे?
तो नागिन पिक्चर मध्ये पाहिले म्या, ती नागिन कशी माग लागती.
ते रेना रॉय.
हा
हा ते नकली राहत आहे.
नाही हो, राहत असेल म्हणून तो एवढं दाखविते ना ती.
एवढे शांत कसे काय बसले, पण मला काय कळू नाही राहिले.
तुम्ही जाऊ नका ना, चला ना इकडे या ना. अरे तिकडे वारुळ आहे ना, इकडे या ना.
हा आईला लग्नाला निघालो ना, असं काय दर्शन झालं आपल्याला? हा
अहो
महादेवाचा चमत्कार झालं.
महादेवाचा चमत्कार झाला.
<laughs>
आयला इथं पण कसे एकांटी बसले या दगडावर? हा
अहो इकडे किती अडचण आहे, ते दगड पा किती आहे, तिकडे माती पा. अहो तिथं वारुळ आहे, ते काय ते मातीचं.
कुठे वाळू? हा हा बाई वाळू आहे पाय इकडं. पण या पाय ना डीपी खाली कसं एखादा लाईट चालू करायला आलं मग. हा
बाई रात्रीचं तर एकदा एखादा आला ना चालू करायला लाईट, तर नको ते चावायला त्याला.
हा ना, हे पण वळवळ का करू नाही राहिले मग? एक जागी का बसले गपचित?
पप्पा ते झोपले तर मी हात लावू का?
हे ते येडी का काय?
तू येडवले काय कुठे हात लावू का?
हा ते काय कुत्र्याची पिल्ल आहे का हात लावायला जाऊ राहिली का मांजरीचे? अगं ते सापाची पिल्ल आहे, सापापेक्षा विषारी राहते ती.
हा.
मग किती विषारी राहते हा गोनच जातेचा साप आहे आणि त्याचे पिल्ल आहे.
अहो पप्पा, पण छोट्या बाळाला दात थोडी राहते.
अगं तुला नाही माहिती, विषारी राहते हे गोनच जाते ना, खूप विषारी राहते, त्याचे पिल्ल बी आणि मोठा बी.
हो का?
हा किती डेंजर पाहिलं ना आरो.
पण जाऊ दे, लय दिवसांनी पहिल्यांदा पाहिलं मी असं.
पाय पडून घ्या लांबूनच, पाय पडून घ्या, घ्या पाय पडून.
नको जवळ झालं. अरे जवळ जाऊ नको सांगते तर अजून जवळ जाते.
पडले का पाया?
हा
पाय पडलो आपण, एवढ्या जवळ गेलो तरी हल्ले नाही जागचे, पाहिले ना? चला
तुम्ही आता आहे ना पटकन निघा बरं.
निघायचं का?
हा ते लग्नाला जायचं राहून जाईन आपलं.
हाय ना, चला लवकर चला.
हा
मम्मी चल ना ग लवकर, मला लय भीती वाटू राहिली. माझ्या स्वप्नात तर नाही ना येणार?
हे असे काय साप काय स्वप्नात येते का? त्याचा विचार नाही करायचा जास्त, जास्त विचार केला का मग स्वप्नात येतील तुझ्या.
जास्त विचार नको करू, चला आता. जाईन त्यांच्या वाटेने का त्यांना 12 वाटा.
चला पटापट. हा चला पटापटा.